राम राई ताई सुट्यो, सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. गाया गुलालाचा मार, आमच्या वेण्या झाल्या लाल. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी. घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा. डोलाराला खिडक्या, आम्ही लेकी लाडक्या. लाड सांगू बापाला, पैसे मागू बापाला. गवर बसली नायला, शंकर आले पाहायला. शंकर आमचे मेहुणे, दीड दिवसाचे पाहुणे. या गोदांड्यावरून बोलते नवरा कुणाचा येतो. या गोदांड्यावरून बोलते नवरा कुणाचा येतो. त्याच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, त्या नेसल्या गो नेसल्या पैठणी साड्या. त्यांच्या डोईमंदी गो सायली जाग येण्या. त्या चालल्या ग चालल्या ठुमकत ठुमकत. या गोदांड्यावरून बोलते नवरा कुणाचा येतो. त्यांचे यजमान गो यजमान पेटेवाले, त्यांचे यजमान गो यजमान पेटेवाले. त्यांनी उडविले उडविले दारू गोळे. ये गौरी ये, माझ्या अंगी ये, आलीस तर ये पण लवकर ये. ये गौरी ये, माझ्या अंगी ये, आलीस तर ये पण लवकर ये. ये गौरी ये, माझ्या अंगी ये, आलीस तर ये पण लवकर ये. ये गौरी ये, माझ्या अंगी ये, आलीस तर ये पण लवकर ये. ये गौरी ये, माझ्या अंगी ये, आलीस तर ये पण लवकर ये. ये गौरी ये, माझ्या अंगी ये, आलीस तर ये पण लवकर ये. ये गौरी ये,
कवर एकदम मस्त झालाय आणि हे सुद्धा आम्ही
आणि शुक्रवारी झालंय.
होय, सगळ्या वास्तूत.
योगच होता आजचा.